प्रकल्प अधिकारी आले का तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी?
आदिवासी शासकीय वसतिगृह येथील विद्यार्थ्यांचे धरणे आंदोलन. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प येथे पुकारण्यात आले एक दिवसीय धरणे आंदोलन. मोठ्या संख्येने विद्यार्थी आंदोलनात उपस्थित. आदिवासी वसतिगृहामध्ये राहणाऱ्या वर्धा शहरातील विद्यार्थी यांची सामाजिक व शैक्षणिक प्रश्नांसाठी आज विद्यार्थ्यांनी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प वर्धा येथे एक दिवसीय धरणे आंदोलन पुकारले. शासकीय वसतिगृहातील सर्व विद्यार्थ्यांना अनिवार्य ड्रेस कोड प्रदान सर्व विद्यार्थ्यांना अनिवार्य ड्रेस कोड प्रदान करावा, तसेच शैक्षणिक साहित्य, भत्ता, निर्वाह भत्ता देण्यात यावा. त्याचबरोबर नवीन आदिवासी वसतिगृह तात्काळ मंजूर करावे, अशी मागणी विद्यार्थ्यांनी यावेळी केली आहे.
धरणे आंदोलन आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पासमोर ठेवण्यात आलं. बऱ्याच दिवसापासून आम्ही पत्राच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून आमच्या मागण्या, आमचे प्रश्न यांच्यासमोर मांडण्याचा आम्ही वारंवार प्रयत्न केला, परंतु या लोकांनी पारदर्शकतेने किंवा प्रामाणिकतेने विद्यार्थ्यांच्या मागण्यांना घेऊन कधी विचारच नाही केला. तर म्हणून आम्ही आज जवळपास आजपासून ते जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच आंदोलन करू. डीबीटीच्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थ्यांना आहार भत्ता दिला जातो, परंतु 3-3 महिने झाले, 2-2 महिने झाले, विद्यार्थ्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाहीये. मग विद्यार्थ्यांसमोर प्रश्न निर्माण होतो की जेवणाची व्यवस्था लावायची कुठून? आमच्या आई वडिलांची, आमच्या पालकांची एवढी ही परिस्थिती चांगली नाही की ते आमच्या जेवणाची व्यवस्था दर महिन्याला करून देतील.
त्यांनी म्हणजे कॉलेजच्या ड्रेस कोडचे पैसे न देता त्यांनी ड्रेस कोड जर कॉलेजचा दिला तर ते ते एकदमच प्रॉपर होऊन जाईल. आणि इथच्या जर काम जर म्हटलं तर इथचं खूप बेकार आहे असं म्हणायलाही मला काही हरकत नाही, कारण की आमच्या अशा खूप सगळ्या मागण्या आहे. आमचं वसतिगृह आहे जे 15 वर्षापासून म्हणजे प्रायव्हेट हॉस्टेलमध्ये राहतो आहे आणि जे मागचे वसतिगृह आहे ते त्यांची बांधकामनी पण म्हणजे बांधकाम पण झालं आहे आणि तिथे नवीन लोक स्टुडंट राहायला पण आले आहे. आणि आमचं 15 वर्षापासून प्रायव्हेट आहे तर ते प्रायव्हेटच आहे. त्याच्यानंतरही आता आम्हाला ट्रान्सफर करतो म्हणत आहे तर तेही प्रायव्हेट हॉस्टेलमध्येच. आणि त्याच्यातही यांनी आम्हाला म्हणजे असं कानावर आलं आहे की 75चा कोटा होता, आता 125चा आहे. मुलींना अक्षरशः बेडही नाही आहे झोपायला. दोन दोन मुली एका बेडवर झोपते आहे आणि वावरतो म्हणलं तर त्या रूममध्ये वावरताही ढंगाने येत नाही. त्याच्यानंतर कॉलेजची स्कॉलरशिप झालं म्हटलं तर कॉलेजच्या स्कॉलरशिप मागच्या वर्षीची आली नाही. आता मुली दुसऱ्या सत्रात आहे. कधी कधी प्रेशर टाकतात कॉलेजचे टीचर लोक. टाकले नाही टाकले हे तर मला माहीत नाही, पण <clears throat> कधी कधी होते तसं. आणि त्याच्यानंतर एक सायकलचा मुद्दा आहे की सायकलचा हे लोक फॉर्म यावर्षी भरायला लावतात आणि दुसऱ्या वर्षी पैसे येते. तर जर दुसऱ्या वर्षी पैसे येत असेल तर म्हणजे फॉर्म भरून काही अर्थच नाही ना. तुम्ही स्कीमा काढता तर कशासाठी काढता? आमच्या लाभासाठी काढता. पण तुम्ही लाभ जर दुसऱ्या वर्षी देत असाल तर लाभ देऊन काही अर्थ आहे का? काही अर्थ नाही ना. म्हणजे याच्यात चुकी कोणाची? आम्ही कोणाकडे मागण्या करावं? आम्ही जिथे मागण्या करायला पाहिजे तिथेच मागण्या करतो, त्यातही आमच्या मागण्या कधी पूर्ण झालेल्या नाही आहे. म्हणजे एका कामासाठी तुम्ही 2-2, 3-3 वर्ष लावता, तर म्हणजे स्कीम काढता तर मग तुम्ही काढता कायसाठी?